कल्याण पूर्वेतील कचोरे परिसरात दरड कोसळली असून पालिकेकडून नागरिकांना घरे खाली करण्याची नोटीस बजावण्यात आली आहे. कल्याण पूर्वेकडील कचोरे टेकडी परिसरातील घटना समोर येते. दरड कोसळल्याने परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. केडीएमसी कडून रहिवाशांना घरे खाली करण्याच्या नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. रहिवाशांनी घरे खाली केली नाहीत तर पस्तीस ते चाळीस कुटुंबांना धोका असल्याची माहिती समोर येते. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमच्यासोबत जोडले गेले आहेत आमचे कल्याणचे प्रतिनिधी किशोर पगारे. याबाबत अधिकची माहिती.
नक्कीच, ज्या पद्धतीने आपलं आज कचोरे टेकडीवरील जो भाग कोसळलेला आहे, दरड कोसळलेली आहे, त्याचा एक भला मोठा दगड एका झोपड्याच्या खाली येऊन थांबला होता. मात्र सुदैवाने कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. परंतु पावसाळ्यामध्ये ह्या ज्या असे प्रकार जे असतात इथे नेहमी होत असतात. याकरता केडीएमसी तर्फे या सर्वांना नोटिसा दिल्या जातात आणि लोकांना घरं खाली करायला लावतात, परंतु लोक कधी ते घर खाली करायला मागत नाहीत. परंतु आता प्रशासनाने माळीणसारखी घटना दुर्घटना होऊ नये याकरता नोटिसा बजावलेल्या आहेत आणि त्यांना केडीएमसी तर्फे आता त्यांची राहण्याची सोय केली जाते तात्पुरत्या स्वरूपात, परंतु तिथून त्यांना हलायला सांगितलेलं आहे आणि दक्षता म्हणून डोंबिवलीचं पथक तिथे पोहोचलेलं आहे.
या दुर्घटनेत काही जीवितहानी झालेली आहे का?
नाही नाही या दुर्घटनेत अजून कोणतीही जीवितहानी नाही किंवा वित्तहानी नाही, परंतु जो दगड आहे तो एका झोपड्याच्या समोर येऊन कोसळला, त्यामुळे एक भाग जो दरड सारखा तो कोसळलेला आहे, त्यामुळे भीतीचं वातावरण हे नागरिकांमध्ये आहे.
धन्यवाद. या संदर्भातला अधिकचा तपशील आपण नागरिकांकडून जाणून घेणार आहोत.
झाडाचं मुळांनी मुळांमुळे माती खाली आली आणि त्या त्याच्यामुळे दगड तो खाली आलेला आहे. तसंच इथल्या नागरिकांना आपण नोटीस दिलेल्या आहेत यापूर्वीच आणि त्यांना आपण स्थलांतर पण करतोय.
किती नोटीस दिले, किती घर आहेत तिथे?
एकशे चाळीस लोकांना नेतिवली, कचोरी आणि वालधुनी अशा तीन ठिकाणावर एकशे चाळीस दिल्यात आपण नोटीस.
इथले लोक का खाली करत नाहीत?
या साठ सत्तर कुटुंबीय या ठिकाणी आहेत.
या ठिकाणी साठ सत्तर नाही, या ठिकाणी वीस पंचवीस कुटुंब असतील, त्यांना आपण स्थलांतर शाळेत वगैरे करतोय.
ते स्थलांतर का होत नाहीत?
ते पाऊस उघडला की पुन्हा येतात आणि परत आपण खाली करतो. आता फोर्सफुली त्यांना खाली करण्याचा प्र चालू आहे प्रयत्न.